जामखेडच्या तपनेश्वर भागात राहणारी आणि नृत्यांगना म्हणून काम करणारी दिपाली पाटील मूळची कल्याणची, पण आज मृत अवस्थेत सापडली. सकाळी बाजारात जाऊन येते एवढं सांगून ती घराबाहेर पडली, पण बरेच तास ओलांडले तरी घरी परतलीच नाही. शेवटी वाट बघून मैत्रिणींनी तिचा शोध घेतला असता रिक्षा चालकाने तिला खर्डा रोडवरील साई लॉजमध्ये सोडल्याचं सांगितलं. त्या लॉजमध्ये मैत्रिणी पोहोचल्यावर रूम आतून लॉक होती. डुप्लिकेट चावीने दरवाजा उघडला आणि समोर दिसलेलं दृश्य मन हेलावून टाकणारं होतं, कारण दीपालीने पंख्याला गळफास घेतला होता. पण का? नर्तिका दिपाली पाटील हिच्या गळफास घेण्याचं नेमकं कारण काय? रोहित पवारांचा या प्रकरणाशी काय संबंध? सगळं काही सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी पल्लवी आणि तुम्ही पाहताय maharashtra jagran. सुरुवातीला प्रकरण नेमकं काय आहे ते थोडक्यात सांगते. तर अहिल्यानगर जिल्ह्याच्या जामखेड शहरातील तपनेश्वर भागात राहणाऱ्या कला केंद्रात नृत्यांगना म्हणून काम करणारी दिपाली पाटील हिने खर्डा रोडवरील साई लॉजमध्ये गळफास घेऊन आयुष्य संपवल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. या घटनेने शहरात खळबळ उडाली असून दिपाली पाटील ही मूळची कल्याण इथली रहिवाशी आहे. आपल्या काही मैत्रिणींसोबत ती सध्या जामखेडमधील तपनेश्वर भागात राहत होती. सकाळी बाजारात जाऊन येते असं सांगून ती बाहेर पडली, परंतु अनेक तास उलटूनही परत न आल्याने मैत्रिणींनी शोधाशोध सुरू केली. तसेच दीपाली ज्या रिक्षाने गेली त्या चालकाकडून चौकशी केली असता त्याने तिला साई लॉज इथं सोडल्याचं सांगितलं. त्यामुळे मैत्रिणी संध्याकाळी लॉजमध्ये पोहोचल्या तेव्हा रूम आतून लॉक होती. त्यामुळे त्या तरुणी लॉज कर्मचाऱ्यांकडे गेल्या. त्यानंतर लॉज कर्मचाऱ्यांनी डुप्लिकेट चावीने त्या रूमचा दरवाजा उघडला तेव्हा दीपालीने पंख्याला गळफास घेतल्याचं दिसलं. सध्या तरी पोलिसांनी दीपालीचा मृतदेह ताब्यात घेतला असून शवविच्छेदनासाठी जामखेड ग्रामीण रुग्णालयात हलवलाय. या प्रकरणी दीपालीची मैत्रीण हर्षदा कामटे हिने दिलेल्या माहितीवरून जामखेड पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या घटनेनंतर आमदार रोहित पवार यांनी ट्विट करून जामखेडमधील अवैध धंदे आणि गुन्हेगारीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेत. यामध्ये दीपाली पाटीलने आयुष्य संपवण्या अगोदर तिच्यासोबत कोण होतं, त्या व्यक्तीचा संबंध कोणाशी आहे, त्याला कोणत्या उच्च पदस्थांचा पाठिंबा आहे, त्याच्या कुटुंबातील व्यक्तीने कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवली याचे तपशील पोलिसांनी CCTV footage ताब्यात घेऊन शोधावे अशी मागणी रोहित पवार यांनी केली आहे. तसेच हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न झाला तर आम्ही ते कधीही यशस्वी होऊ देणार नाही असा इशाराही त्यांनी दिलाय. रोहित पवार त्यांच्या ट्विटमध्ये म्हणतात, जामखेडमधील अवैध धंदे आणि गुन्हेगारी याबाबत कायमच आवाज उठवतोय, परंतु या धंद्यांना कुणाचा आश्रय मिळतो हे आता लपून राहिलं नाही. अशातच जामखेडमध्ये नृत्यांगना दिपाली पाटील वय वर्ष 35 यांनी एका लॉजमध्ये आत्महत्या केल्याची बातमी आली. आत्महत्या करण्यापूर्वी संबंधित महिलेसोबत कोण होतं, त्याचे काय संबंध आहेत, त्याला कोणत्या उच्च पदस्थांचा वरदहस्त आहे आणि त्यांच्या कुटुंबातील व्यक्तीने कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवली याची सखोल चौकशी करण्यासाठी संबंधित लॉजवरील CCTV footage पोलिसांनी ताब्यात घेऊन या गुन्ह्याची उकल करावी. यातून अनेकांचे काळे चेहरे उघड झाल्याशिवाय राहणार नाहीत.
संबंधित महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी हे प्रकरण दडपण्याचा कोणी प्रयत्न केला तर तो आम्ही यशस्वी होऊ देणार नाही. दरम्यान दीपाली पाटील हिला संदीप गायकवाड हा लग्नाचा तगादा लावत असल्यानेच तिने जीव दिला असा आरोप तिच्या नातेवाईकांचा आहे. संदीप गायकवाड हा भाजपशी निगडीत असल्याची प्राथमिक माहिती आहे. त्यामुळे भाजपचे माजी नगरसेवक संदीप गायकवाड याला आरोपी ठरवण्यात आलं असून पोलिसांनी तपास सुरू केलाय. बाकी सध्या तरी दीपाली पाटील हिने स्वतःला का संपवलं, तिला कोणी फसवलं, कुठलं राजकीय कनेक्शन आहे का, हे सगळे प्रश्न सध्या तरी अनुत्तरित आहेत. बाकी या प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि Maharashtra Jagranला सबस्क्राईब करायला विसरू नका.